Hello, welcome to back my YouTube channel. तर माझे सगळे कामं वगैरे झाले, म्हणजे जेवण बाकी आहे अजून, नाश्ता झाला. आज उपमा बनवला होता नाश्त्याला. सगळे सकाळचे बेसिक कामं झाले आणि आता दिवाळी स्टार्ट झालेली आहे आणि आज आहे धनत्रयोदशी. तर तुम्हा सगळ्यांना हॅपी धनत्रयोदशी. आणि ह्यावेळेस आम्ही काही दिवाळीला घरी गेलो नाही, आम्हाला यावेळेस दिवाळी इथेच सेलिब्रेट करायची आहे. आणि आज मी कुठेतरी जाते, बघा तयार वगैरे होऊन कुठेतरी जाते मी. मला थोडी शॉपिंग करायची आहे, तर व्लॉग कंटिन्यू करा, स्किप करू नका. बघा मी काय काय शॉपिंग करते ते. तर चला मग आता मी जाऊन येते. आम्ही मार्केटला जाऊन आलो आणि 10:30 10:45 वाजता गेलो होतो आम्ही आणि आता वाजता आहे 12:35 होत आहे आता. तर फक्त दोन वस्तू घेतल्या तरी खूप टाईम लागून गेला आम्हाला आणि मार्केट बी काही जास्त लांब नाही, जवळच आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते की मी काय शॉपिंग करून आली. पहिलं तर म्हणजे मी चांदीची एक वस्तू घेतलेली आहे. बापरे, खुलंच पहा. चांदीची एक वस्तू घेतलेली आहे आणि खूप म्हणजे खूप रेट वाढलेत आता चांदीचे पण आणि सोन्याचे पण. आणि मला सोन्याचं काही नको होतं, मला चांदीचंच घ्यायचं होतं. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मी ओपन करून. याच्यामध्ये आहेत जोडवे, खूप नाजूक असे आणि खूप क्यूट डिझाईन आहे यांची. मला बघताच खूप आवडले होते ते. आणि हे आहे त्याचं बिल. तर तुम्हाला ओपन करून दाखवते मी. हे बघा, चार आहेत, म्हणजे ते दोघी बोटांमधले, ह्या पायात दोन बोटं, त्या पायात दोन बोटं. तर हे बघा, चारींची डिझाईन सेम आहे. हे बघा, तुम्हाला जवळून पण दाखवते मी. आणि दुसरी गोष्ट आणली ती म्हणजे ह्या दिवशी ना काहीतरी भांडं घ्यायला पाहिजे. तर म्हटलं काय घेऊ काय घेऊ, माझ्याकडे तर आहेत सगळे जे मला डेली यूजसाठी लागतात ते सगळे भांडे माझ्याकडे आहेत. तर इकडे ना मातीचे खूप भांडे आहेत. तर म्हणजे असं खूप असं रस्त्यावर आहे ना, रस्त्याच्या बाजूला असे ते विकायला असतात. कढया, पातेल्या वगैरे म्हणजे खूप असतं मातीचं. तर मला खूप दिवसापासून एक वस्तू घ्यायची होती, पण म्हटलं चला धनतेरस येते त्या दिवशी आपण घेऊ. तर मी घेतलेलं आहे, <laughs> दाखवते, मी घेतलेला आहे मातीचा तवा. तर खूप छान तवा आहे. विदाऊट हँडलचा पण होता, पण म्हटलं हँडलचा चांगला आहे. तर बघा, हा तवा घेतलेला आहे मी. आणि मला ना आता हंडी पण घ्यायची आहे, असं पातली टाईप असतं ते, तर ती पण घ्यायची मला. तर हा तवा ना आपण डायरेक्ट हा तवा असं यूज नाही करू शकत. त्याला मी तुम्हाला म्हणजे सांगेल की याला आपण कसं यूज करायचं. तर हे बघा, पूर्ण पॅक आहे. हे बघा, किती छान तवा आहे ना. याच्यावर मस्त आपण भाकर, पोळ्या, डोसा काहीही बनवू शकतो आणि चांगलं असतं आपलं मातीच्या याच्यामध्ये म्हणजे काही बनवणं चांगलं असतं. तर चला मग आता 12:30 वाजलेले आहे. स्वयंपाक बाकी आहे अजून, नाश्ता करून गेलो होतो. आता आज तर आमचे फौजी साहेब नाही आहे, त्यांचं जेवण नाही आहे, फक्त मी आणि अधिरा आहे. तर पाव बघते आता मी म्हणजे काय बनवते काय नाही. तर चला मग. हे बघा, असा तवा आहे, पूर्ण पॅक केलेला आहे त्याला, असं हँडल आहे पकडायला. आणि हे इकडे आहेत माझी जोडवे. हे बघा, अशी नाजूक डिझाईन आहे. आणि मला आहे ना आहेत माझ्याकडे खूप प्रकारचे आहेत, पण म्हटलं आता धनतेरसला काहीतरी घ्यावं म्हणून मी हे घेतले. बघा, खूप नाजूक अशी डिझाईन आहे. आता आली मी किचनमध्ये आणि मार्केटला जातानाच मी बा सगळं आवरून गेली होती, भांडे वगैरे सगळं धुवून गेली होती मी. कारण कधी कधी असं असतं ना की आपल्याला लेट येऊन जातं, कधी कधी तिकडून आल्यावर आपण खूप थकून जातो, मग ते जे पडलेले ते भांडे आवरा, त्याच्यानंतर स्वयंपाक करा. त्याच्यामुळे मी सगळे कामं आवरून गेली होती. आता फक्त मला स्वयंपाक बनवायचा आहे आणि फरशी पुसायची. फरशी तर लेट पुसेल मी जेवण वगैरे झाल्यावर. आणि आता करते मी स्वयंपाक. आज मला पिठलं भात बनवायचा आहे. मला ना पिठलं भात खूप आवडतो, खूप छान लागतो पिठलं भात. घिरून पिठलं बनवायचं, थोडं असं पाणी राहायला पाहिजे बस, सुकं नाही एकदम, आणि त्याच्यासोबत भात. तर आदूच्या पप्पांना पिठलं आवडत नाही, पिठलं पोळी पण खात नाही ते, पिठलं भात पण खात नाही. मला पिठलं पोळी तर नाही, पण मला पिठलं भात खूप आवडतो. आणि आज अधिराचे पप्पा नाही आहे, त्यांचं जेवण नाही, ते थोडे बाहेर गेलेले आहे. तर म्हटलं चला आता काय बनवू काय बनवू, भाजीपाला वगैरे पण आहे, पण म्हटलं चला आज आहे चान्स. ते असतात मग म्हणजे ते काही मला म्हणत नाही की करू नको असं, पण मग त्यांना काही वेगळं बनव, मला काही वेगळं बनव, तर माझंच काम वाढतं म्हणून मी काही करत नाही. तर मी आता पिठलं भात बनवते. आधी भात बनवून घेते, कारण अधिराने सकाळी काहीच खाल्लेलं नाही आहे. उपमा बनवला होता, तिने खाल्ला नाही, तर तिला केव्हाही भूक लागू शकते, ती काही म्हणजे मागू शकते जेवायला. तर मी आधी ना भात बनवून घेते आणि पिठलं नंतर बनवेल मी गरम गरम, जेव्हा मला भूक लागेल तेव्हा. तर बघा मला तहान लागली, पाणीसुद्धा पिलेलं नाही मी आल्यापासून. आधी पाणी पिऊन घेते. पाणी प्यायचं का? आणि मला ना सर्दी झालेली आहे, तर सर्दी झाल्यामुळे मला खूप म्हणजे परत परत तहान लागते. पाणी प्यायचं आहे तुला?
घे. तर आता मी पहिले भात करून ठेवून देते. आणि हा जो तवा मी तुम्हाला दाखवला, तो आपण ना असं डायरेक्ट यूज नाही करू शकत. तर याला आहे ना कमीत कमी ना 12 तास तरी पाण्यात भिजवून ठेवायचं. आता मी याला काय करते, पाण्यात भिजवून ठेवते आणि पाण्यातून म्हणजे काढल्यानंतर याला आपल्याला थोडा वेळ उन्हात ठेवायचं आहे. आणि उन्हातून आणला की परत याला पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे, मागून पुढून पूर्ण तेल लावायचं आहे आणि परत याला उन्हात ठेवायचं आहे आणि नंतर मग तो यूज करायचा आहे. तर मी आता याला पाण्यात भिजवून ठेवते. तवा तर मी पाण्यात भिजवून ठेवून दिला आणि आता बनवायचा आहे मला भात. आधी भात बनवून घेते मी. भात बनवताना आहे ना मी आधी तेल टाकते कुकरमध्ये आणि त्यात थोडं जिरं टाकते. तेल गरम झाल्यावर कसं आहे ना, भातची टेस्ट खूप छान येते. जिरं माझ्याकडे थोडंच आहे बघा, आज गेली मी बाहेर पण मला आठवण नाही आणायला. थोडंसं आहे तेच टाकून घेते. जेव्हा बाहेर जातो ना तेव्हा असं वस्तूंची आठवण येत नाही आणि घरी गेल्यावर आल्यावर समजतं की नाही हे आणायचं होतं, ते आणायचं होतं. थोडंसं आहे ते टाकून देते मी. चला चला. आणि डेली ना आम्ही म्हणजे कॅम्परचं पाणी घेतो, कॅम्पर मागवतो. तर जे पाणी उरलेलं राहतं ना ते मी असं बॉटलमध्ये भरून ठेवून देते, स्वयंपाकासाठी कामात पडतं ते. वाजू नको आदू, वाजू नको बेटा. ती त्यात मीठ टाकून दिलं. आदूला लागलेली भूक आणि भात व्हायला टाइम आहे अजून. तर ती शंकरपाळे देते मी. कालच शंकरपाळे बनवले. खाऊन घे बेटा, खाऊन घे. मला आहे ना वाटलंच होतं ते सकाळचं काही खाल्लेलं नाही आहे. बघा कॅमेरा समोर लगे. कसे आहेत बेटा? तिने ना सकाळचं काही खाल्लेलं नव्हतं, तर मला वाटलं म्हटलं तिला भूक लागून गेली असेल, म्हणून मी तिच्यासाठी पटकन भात बनवायला ठेवला.
चला मग आता मी जेवण करून घेते. आदूला पण भात दिलेला आहे, मी ती पण भात खाते. Yummy yummy. आता वाजलेले आहे 7, तर स्वयंपाक वगैरे बाकी माझा आणि अंधारा पण पडलेला आहे बघा. तर मी आधी दिवे लावून घेते. इकडे मी दिवांमध्ये वात टाकून ठेवलेली आहे, फक्त तेल टाकायचं बाकी. आणि मी आता दिवे लावून घेते. आणि हा कणिकचा दिवा बनवलेला आहे एक. चल इकडे बाबू, चल, चल. आणि हा एक दिवा. थांब, थांब, आदू. बेटा. हे बघा, दिवे लावले गेले माझे. अधिरा नीट बेटा. हे बघा, आणि हे बघा इकडे बाहेर पण किती दिवे लावलेले इकडे पूर्ण. आणि बघा लाइटिंग. चल बेटा, चल चल. खूप छान वाटतं सगळीकडे दिवे दिवे दिवे, लाइटिंग लावली असलेली असते. आदू चल बेटा. हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.